सेमी फायनल 4 सुटला. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलं मायणीकरांचं एक सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला चौथा सेमी पळतोय. एक मागा राहिला, आता लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी दोघात लढत आहे, परंतु अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला चिटकला, परंतु या ठिकाणी गाडी पुढे पळत होती. कोणी निकाल घेतला? पाड्याला होता चित्ता आणि राजा, आड्याला होता बलमानी वादळ. पाड्याला होते पंढरपूरकर आणि आड्याल होते मानगर पारगाव शिरवळकर. सेमी फायनल 4चा निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी राजकन्या रमेश आबा पाटील पे पंढरपूरकरांचा चित्ता आणि राजा ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न रितेश भैया पाटील कळवण यांचा बलमानी वादळ ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पास झाली. राजकन्या रमेश आबा पाटील पहे पंढरपूर, पंढरपूरकरांचा या ठिकाणी चित्ता पाहिला आणि त्यांच्याबरोबर राजा पाहिला. सुंदर अशी गाडी फायनलला पास झाली. क्वार्टर फायनलला गाडी पास झाली. स्मित साई वैभव पाटील, सर्वेश पाटील आणि प्रियांश आनंद तारेकर, विजय कबले शिरवळ यांचं वादळ पाहिलं. बलमा पाहिला. सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पास झाली.